माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ श्री गुरु संत सखाराम महाराज भाग 10 कथासार अभिवाचन करत आहे. मागील भागापासून पुढचा भाग सुरू. 10 वैराग्याचा संसार. आपल्या जावयाने रंगनाथाचे घर सोडून खरबूजवाडीवर झोपडी बांधून स्वतंत्रपणे राहण्यास सुरुवात केली. ही बातमी चोपडे येथे पोहोचण्यास फारसा उशीर लागला नाही. मुरारी भटांना ती कळली, तशीच श्रीधर लक्ष्मीलाही ती कळली. रंगनाथ राधाचा जात संपला याचं गंगूबाईस मात्र मनमनी समाधान वाटलं. लोक सखारामास आता संकभट्ट या नावाऐवजी बुवा या नावाने संबोधू लागले. एके दिवशी मग मुरारी भट यांनी गंगूबाई आणि तिचा ताणा नारायण यांना बैलगाडीत बसवून अंमळनेरी रवाना केले. मुलीच्या नव्या संसारासाठी आवश्यक ती चीजवस्तू त्यांनी सोबत दिली. गाडाभर चीजवस्तू घेऊन गंगूबाई मोठ्या उत्साहाने खरबूजवाडीस नारायणासह येऊन पोहोचली. पत्नी मुलांसह खरबूजवाडीत आली त्याचं सखारामास काही वाटलं नाही, कारण पत्नी व मुलास सांभाळणं हा त्याचा धर्मच होता. पण पत्नीने आपल्यासोबत संसारासाठी गाडीभर चीजवस्तू आणली त्याबद्दल मात्र त्याला खंत वाटली. सखारामाने ती सर्व चीजवस्तू चोपड्यास परत पाठवली हो. गंगूबाईस खरबूजवाडीतील झोपडीचे नियम सखारामाने अतिशय शांत चित्ताने समजावून सांगितले. कोणत्याही वस्तूचा संग्रह करायचा नाही, कोरान्नाची भिक्षा मागून चरितार्थ चालवायचा, कुणाकडून काही अपेक्षा करायची नाही, कुणी स्वतःहून चीज वस्तू पैसा अडका दिला तरी स्वीकारायचा नाही. पांडुरंगाच्या भरोशावर त्यास काया वाचा मनाने शरण जाऊन दैनंदिन जीवन भगवत चिंतनात घालवायचे ठळक नियम सखारामाने गंगूबाई सांगितले. गंगूबाईंनी त्यात तत्परतेने संमती दिली. इतकंच नाही तर पतीच्या परमार्थाड येईल असा कोणताही व्यवहार आपल्या हातून होणार नाही याबद्दल मनापासून हमी धरली. पतीच्या सुखात सौख्य मानून राहण्याची गंगाबाईची सिद्धता पाहून सखाराम बुवा मनोमन सुखावले. खरबूजवाडीतल्या जुन्या गडीवर प्रपंचापेक्षा सखाराम बुवांचा परमार्थच अधिकाधिक बळावू लागला होता. भक्ती वैराग्य अधिकाधिक गैर होऊ लागलं होतं. रोज सकाळपासून रात्रीपर्यंत बुवांच्या झोपडीत सतत सत्संग सुरू असायचा. भक्तभाविक नित्यनेमाने खरबूजवाडीस येऊ लागले होते. काही जण कुतूहल म्हणून मुद्दाम वाकडी वाट करून येत असत, पण खरबूजवाडीस येणारे सर्वच जण भक्त भाविक होते असं नाही. सर्वांना सखाराम बुवाबद्दल प्रेम होतं असंही नाही. येणाऱ्यापैकी काही निंदक पण होते हो.
चहाटळ होते, कुड्राळ होते, कुच्छित होते. असं असलं तरी बुवाकडे कुणी यावं कुणी येऊ नये असा काही भेदभाव नव्हता. त्यामुळे बुवाच्या खरबूजवाडीत त्या झोपडीचं मुख्यदार सर्वांना खुलं होतं. हळूहळू सखाराम बुवाचं कौतुक अंमळनेर आणि आसपासच्या परिसरात उत्स्फूर्तपणे होऊ लागलं. हे कौतुक अंमळनेर येथेच पण पैलाड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागातही पसरलं. या भागात महादेव सिद्ध नावाचे एक चमत्कारी सत्पुरुष राहत होते. त्यांच्याजवळ एक सिद्धी होत्या आणि त्या सिद्धीच्या बळावर महादेव सिद्ध अनेक चमत्कार करीत असत. महादेव सिद्ध यांच्या कानी जेव्हा सखाराम बुवांचं कौतुक वारंवार जाऊ लागलं तेव्हा त्यांनी सखाराम बुवांची सत्व परीक्षा घ्यायचं ठरवलं. एके दिवशी महादेव सिद्ध मध्यरात्रीच्या सुमारास खरबूजवाडीत बुवाच्या झोपडीजवळ जाऊन बसले, उभे टाकले. त्यांनी मग उच्चाराने उच्चाराने जय सच्चिदानंद जय सच्चिदानंद असा नामघोष करून सखाराम बुवास साथ घातली. नामघोष ऐकताच बुवा झोपडी बाहेर आले. महादेव सिद्धांना पाहताच त्यांना आनंद झाला. त्यांनी भक्तिभावाने त्यांच्या चरणी लोटांगण घातलं. महादेव सिद्धांनी मग बुवास दोन्ही हातांनी वर उठवलं, प्रेमाने आलिंगन दिलं आणि म्हटले, सखारामा, आज भेटावंसं वाटलं म्हणून येथे आलो. तुझ्या हिताच्या चार गोष्टी मित्र सांगणार. बुवांनी आपली मान तुकवली. त्यांचा उपदेश ऐकण्यासाठी कानात अवघे प्राण एकवटले. मग महादेव सिद्ध बुवांना उद्देशून म्हणाले, सखारामा, तुझी वैराग्याची बिकट वाट धरली ती सोडून दे. प्रपंचात राहून वैराग्य राखणं ही महाकठीण गोष्ट. त्या मार्गात अनेक संकट, त्यापेक्षा तू प्रपंचात राहा. माझ्याजवळ अष्टसिद्धी, त्याच्या योगाने मी तुला धन धान्य घरदार सार ऐश्वर देतो. हा विरक्तीचा मार्ग सोड. सखाराम बुवाने महादेव सिद्धाचा साधुबोध विनयाने ऐकला. मग बुवा महादेव सिद्धांना म्हणाले, काय म्हणाले? महाराज, प्रपंच हा मृगजळासारखा फसवा आहे हो, हे मी जाणलं. पश्चाताप राहून प्रपंचात राहून कुणी सुखी झाला असं मी पाहिलंही नाही आणि ऐकलंही नाही. मला प्रपंचाची चिंता नाही. माझा करता करविता पांडुरंग तो सांभाळील. पुन्हा गुरुकृपेने मी माझ्या विरक्तीच्या मार्गात नक्कीच तरून जाईन. आपण माझी चिंता करू नका. पांडुरंग हेच माझं वैभव, पण तुमचा आशीर्वाद नाही असं होऊ देऊ नका. मी तर वेडाखुळाच असं समजा, पण मला दूर मात्र लोटू नका. सखाराम बुवांच्या मुखातून म्हटलेला निर्धार पाहून देवसिद्ध त्याच्यावर म्हणून प्रसन्न झाले. सखाराम हा खराखुरा साधू आहे हे त्यांना पटलं. त्यांनी बुवास मनापासून आशीर्वाद दिला आणि ते पुन्हा स्वस्थ आणि परतले. त्यानंतर मात्र जो जो भेटेल त्या सखाराम हा खरा साधू पुरुष आहे असं ते मोठ्या कौतुकाने सांगू लागले बरं का.
खरबुजवाडीच्या एकांतवासात सखाराम बुवाची भक्ती विरक्ती खूप गाढ होऊ लागली. दिवसातला सगळा वेळ बुवा ईशचिंतनात घालवू लागले. एका पांडुरंगाशिवाय बुवास सर्व विषय त्याज्य झाले. पांडुरंगाच्या भेटीची आस दिवसेंदिवस दृढ होत होती. ज्येष्ठ महिना जवळ आला तसतसा पंढरीची वारी करण्याचा भाव बुवांना खूप अस्वस्थ करू लागला. या खेपेला मात्र त्यांच्या इच्छाआड कोणताही व्यत्यय नव्हता. बुवाने गंगूबाई नारायणा चोपडे येथे रवाना केलं आणि त्यांनी पंढरीची वाट धरली. त्यांच्यासोबत त्यांचे जिवलग भक्त टिकभट व गोविंदा लोटारी होते. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरे नमः. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल ज्ञानदेव महाराज की जय.